एका मद्यपीला बसमध्ये महिलेची छेड काढणं चांगलंच महागात पडलंय एका रणरागिणीनं त्या मद्यपीला लोकमतने दिलेल्या वृत्तानुसार शिर्डी येथील एका शाळेत क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लष्करे या आपल्या पती व मुलासोबत पुणे येथे बसने प्रवास करत होत्या प्रवासादरम्यान एका मद्यधुंद्य अवस्थेतील व्यक्तीनं त्यांची छेड काढली मात्र घाबरून न जाता प्रिया यांनी तात्काळ रुद्रावतार धारण करून

माझ्या एखादी मुलगी असते तू काय केलं असत काय केलं असत काय सॉरी काय सॉरी तू दारू पिऊन आलास कसा दारू पाय मध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून इथं नाही तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून भी लगेच दत्त महाराज म्हणून पूजा करून आला ना तुझ्या हातात कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला तो नाही दारू पिऊन आलेला आहे तू दारू पिऊन आलेला आहे तुझ्या बापाची गाडी आहे सॉरी म्हणजे आला तर आला मी जागीर तुझ्या बापाची तुझी जागीर आहे हात लावतो मला कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला सर काय म्हंटल सर काय म्हंटल तुम्हाला काय ताई काय

लाल बस जी आहे दहा रुपये तिकीट द्यायचं असतं त्या गाडीमध्ये बसलेले होते आणि मागे जागा नसल्यामुळे माझे मिस्टर पुढे पुढच्या सीटवरती बसायला गेले आणि त्या माणसाच्या शेजारी एक सीट रिकाम होतं म्हणून मी आणि माझा लहान मुलगा आम्ही दोघं जण त्याच्याजवळ बसलो आणि थोडा वेळ बसून माझा मुलगा थोडासा पुढे निघून गेला बसायला आणि त्यानंतर शनिपार चौक आला शनिपार याच्या स्टॉपच्या तिथे अचानक गर्दी वाढली आणि गर्दी वाढल्यानंतर त्या माणसाने डायरेक्टली माझ्या मांडीवरती म्हणजे लिटरली सेंटरलाच असं म्हणता येईल थी थी की तिथे थाप मारली आणि तो उठला मला एक सेकंड काही कळालं नाही कारण मला फटका जोरात बसला आणि नंतर मला कळालं की यांनी माझ्याबरोबर काहीतरी कृत्य केलेलं आहे त्याच्यानंतर मी त्याची कॉलर पकडली आणि मग मी त्याला मारायला सुरुवात केली पण मारायला सुरुवात केली त्याच्यानंतर माझ्याजवळ एकही लेडीज आली नाही बसमध्ये खूप लेडीज होत्या मुली होत्या एकही एक लेडीज आली नाही म्हणजे हे पण आलं नाही म्हणजे कोणी पुरुष पण आला नाही माझे मिस्टर माझ्यासोबत होते पण ते व्हिडिओ करत होते आणि मी म्हणजे ते बघत होते की हिचा संताप अनावर झालेला आहे त्यामुळे ते, ते काही मध्ये पडले नाही आणि त्याच्यानंतर मी बस आ, पोलीस कंड आ, हे आपले आ, बस कंडक्टरला विचारलं की तुम्ही दारू पिलेला माणूस आहे हा तुम्ही का नाही दिलं त्याच्याकडे तर ते बोलले की नाही त्यांनी छेडछाड केलेली नाही म्हणून आम्ही काही बोललो नाही पण जेव्हा त्यांना कळालं की यांनी छेडछाड केलेली आहे हे कळाल्यानंतर त्यांनी मला सपोर्ट केला त्यांनी त्या माणसाला मारलं पण आणि ते शेवटपर्यंत त्यानंतर माझ्यासोबत होते ती गाडी बस थांबवली त्यांनी डायरेक्ट पोलीस चौकीमध्ये आणि पोलीस चौकीमध्ये दुर्दैवाची ही गोष्ट होती की एकही एक महिला तिथून बसमधनं म्हणजे माझ्यापर्यंत नाही आली बसमधनं उतरून त्या ते त्यांच्या त्यांच्या मार्गाला निघून गेल्या मी माझे मिस्टर आणि माझा मुलगा आणि तो माणूस आम्ही चौघच जण तिथे होतो आणि दहा ते पंधरा मिनटं झाले पोलीस चौकीमध्ये कोणीही नव्हतं त्यानंतर तो माणूस सारखा पळायचा प्रयत्न करत होता मग मी त्याला एका रूममध्ये म्हणजे पोलीस चौकीमध्ये बंद केलं बाहेरून कडी लावली आणि तिथले नगरसेवक आहेत आपले अजय खेडेकर म्हणून त्या दादांना मी कॉल लावला की दादा मला अशी अशी घटना झालेली आहे आणि मला मदत हवी आहे तुमची तर त्यांनी लगेच सांगितलं की ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ मी लगेच तुम्हाला पोलीस पाठवतो असं तर मग त्यांनी लगेच मला मदत केली आणि त्यानंतर थोड्या वेळामध्ये लगेच पोलीस तिथे आले पण आम्हाला त्यांचं आयकार्ड कळायला दिसलं त्या माणसाचं वरती आलं होतं की महानगरपालिकेमध्ये तो माणूस जावला होता तर आम्ही त्याच्यावरती कुठलाही गुन्हा नोंदवला नाही त्याचं रिझन असं होतं की मी त्याला घाबरली नाही पण त्याच्या ह्या विकृत कृत्याची शिक्षा मला त्याच्या बायकोला आणि त्याच्या मुलाला द्यायची नव्हती म्हणून मी त्याच्यावरती गुन्हा नाही नोंदवला मला एवढंच वाटतं की जी घटना माझ्याबरोबर घडली ती उद्या कोणाबरोबर घडू नये पण घडली तरी सगळ्या महिलांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन त्या व्यक्तीला त्या महिलेला सपोर्ट करावा एवढीच माझी इच्छा आहे बरोबर आहे तुमचं की गुन्हा दाखल करायला हवा होता पण ती त्याची बायको जी होती ना ती खरंच गरीब वाट म्हणजे गरीब होती आणि स्वभावने पण ती खूप गरीब होती ती डायरेक्ट रडायला लागली ला की ताई माझ्या मुलाचं ता भविष्य तुमच्या हातात आहे जर तुम्ही दा गुन्हा दाखल केला तर माझ्या मिस्टरांची नोकरी जाईल आणि आम्ही रस्त्यावरती येऊ हो। कुठेतरी माझीही माणूस की आहे मला मी पण एक स्त्री आहे आणि मला कळतंय की ती आधीच त्या दारुड्याबरोबर राहून ती ज्या यातना भोगतीये त्यात मला अजून भर नव्हती पाडायची म्हणून मी गुन्हा नाही दाखल हो लोकल बस होती ती आणि मी माझं सासर पुन्हा आहे आणि माहेर नाशिक आहे तर मी चार दिवसासाठी सासरी गेलेले होते